नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्रामधल्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना माज आलाय का असा थेट प्रश्न मी विचारतो. एकापेक्षा एक वक्तव्य चालेल याच्यामध्ये केवळ भारतीय जनता पक्ष नाही, महायुतीमधले अनेक नेते वाटेल ते बोलत आहेत, तोंडाला येईल ते. आणि आता ताजं वक्तव्य जे आहे ते माजी मंत्री, जे पाणी पुरवठा मंत्री होते देवेंद्र फडणवीसांच्या पहिल्या टर्ममध्ये, बबनराव लोणीकर, 5 वेळा विधानसभा लढवली, 3 वेळा निवडून आले ते. आणि ते काय म्हणाले बघा, परतूरमध्ये म्हणजे त्यांच्या मतदारसंघामधल्याच एका तालुक्यामध्ये पारावर बसणारे रिकामे तरुण, त्यांनी जो शब्द वापरला तो मी उच्चारू शकत नाही, तरुण गावातील 9-10 लोक माझ्या दावणीला बांधले, ते मोदी फडणवीसांचे अंधभक्त आहेत. हां, हे तरुण लिहितात, काय लिहित आहेत की मोदी आणि फडणवीसांचे अंधभक्त आहेत काही लोक. आणि हे लोक विचारतात, म्हणजे हे जे तरुण म्हणतात की अंधभक्त जे आहेत त्यांच्यावर टीका करताना हे तरुण विचारतात की मोदींनी काय दिलं, फडणवीसांनी काय दिलं आणि आमदाराने काय दिलं, म्हणजे आमदार म्हणजे लोणीकर. गावात जे काही मिळालं ते गेल्या 25 वर्षात मीच दिलेलं आहे, मीच असं ते म्हणाले. ते कुचाळ वाट्यावर बसलेले 5-6 कार्टे त्यांच्या मायचा पगार बबनराव लोणीकरने दिला, म्हणजे त्यांच्या आईचा पगार मी दिला, मी अन्नाला लावलं तुम्हाला, असं ते म्हणतात. त्याच्या बापाला पेरणीसाठी 6,000 रुपये मोदींनी दिले. तुझ्या मायच्या, तुझ्या बहिणीच्या व बायकोच्या नावावर लाडकी बहीण योजनेचे पैसे आले. तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारने दिले. तुझ्या पायातले बूट आमच्यामुळे आहेत. आमचेच पैसे घेतात आणि आमच्याच तंगड्या वर करतो, आमचंच घेतो आणि आम्हालाच बोलतो का, असं हे लोणीकर म्हणाले. म्हणजे जे जे तुझ्या अंगावरचे कपडे, तुला मिळणार तुझं खाणं, तुझ्या बहिणीच्या आईच्या अकाउंटवरती असलेले पैसे, हे सगळं आमच्यामुळेच आहे. म्हणजे जर भारतीय जनता पक्ष नसेल तर हा माणूस, जे काही माणसं असतात ती सगळी मरतील, वर जातील ती सगळी, असं याला म्हणायचं आहे. म्हणजे आपण काय म्हणतो, एक तर हे भारतीय जनता पक्षाच्या खिशातले पैसे नाही आहेत, हे तुम्ही आम्ही दिलेल्या टॅक्समधले पैसे आहेत. जी मतदारसंघात कामं होतात ती तुमच्या आमच्या टॅक्सच्या पैशातनं होतात. आणि आपल्या संस्कृतीत, भारतीय संस्कृतीत काय म्हटलंय की एका हाताने दिलेलं दुसऱ्या हाताला सुद्धा कळून द्यायचं नाही. हे लोक कसे बोलतायत बघा, केवढा माज आलाय त्या या माणसाला, या लोणीकरांना. आणि या लोणीकरांवरती मग सगळेजण तुटून पडले, तुटून पडणारच नाही ना. आता एक तुम्हाला सांगतो, राजू शेट्टी म्हणाले की हे शक्तिपीठाच्या संदर्भातही म्हणाले आणि एकूण संदर्भात की या माजोरड्यांना भर रस्त्यात तुडवलं पाहिजे असं राजू शेट्टी म्हणाले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शक्तिपीठ महामार्ग रेटून न्यायचा शेतकऱ्यांचा विरोध असताना देखील. आणि हे लोणीकर ज्या मतदारसंघात बोलले तो सगळ्या शेतकऱ्यांचाच मतदारसंघ आहे, ते शेतकऱ्यांना उद्देशूनच बोलले. आणि रविकांत तुपकर ज्यांची जे राजू शेट्टींचे एकेकाळचे सहकारी, त्यांची स्वतःची संघटना आहे क्रांतिकारी शेतकरी संघटना, ते म्हणाले की बबनराव तुम्ही लोणीकर तर मी तुपकर आहे, तुमच्या अंगावरचे कपडे, मोबाईल, ताटातलं जेवण आम्हा शेतकऱ्यांमुळे आहे, माफी मागा नाही तर शेतकरी तुम्हाला बुटांना हाणतील असं ते म्हणाले. बुटांना हाणतील, एवढा संताप आहे तुम्हाला. अनेक लोकांनी संताप व्यक्त केला, सगळ्या पक्षाच्या लोकांनी. आता याला राजकारण म्हणायचं का? तुम्ही वाटेल ते बोलणार आणि लोक सहन करणार? हे केवढा माज आहे यांना. आता जर कोणी म्हटलं की लोणीकर तुमची आमदारकी किंवा तुम्ही खालून वर जेव्हा आलात तर पंचायत समिती असेल, ZP असेल, तिथून ते आमच्या मतांमुळे आला. तुम्ही पंचायत समितीवर आलात, तुम्ही जिल्हा परिषदेवर आलात, तुम्ही आमदारकी झाली मिळाली तुम्हाला, ती आमच्या पैशातनं तुम्हाला मिळाली. म्हणजे काय की तुम्ही निवडून आलात ते आमच्या मतावर, तुम्हाला जो पगार मिळतो तो आम्ही देतो. आणि पंतप्रधान स्वतः म्हटलेत की आम्ही लोकसेवक आहोत, प्रधान सेवक म्हणतात ते, आणि तुम्ही स्वतःला मालक समजता. म्हणजे प्रधानमंत्री जे शिकवत आहेत तुम्हाला ते तुमच्यात काहीच आलेलं नाही आहे. बरं, आता असं आहे की हा जो अहंकार आहे त्या अहंकाराचं काय करायचं? म्हणजे ही रोहिणीताई खडसे ज्या शरद पवार गटाच्या, त्यामुळे की ही या लोण्याचं तूपही करू शकते जनता, आणि बरोबर आहे. यांचा माज उतरवण्याचा काय एकमेव मार्ग म्हणजे यांच्या सभांवरती बहिष्कार टाकायचा. हे ज्या ज्या निवडणुकीमध्ये कोणाला समर्थन देण्यासाठी असतील त्या त्या निवडणुकीत त्या उमेदवाराचा पराभव करायचा. पुन्हा लोणीकर उभे राहिले तर त्यांना आडवं करायचं निवडणुकीमध्ये. त्यांच्या सभांना जायचं नाही, त्यांच्या कुठल्याही आवाहनाला प्रतिसाद द्यायचा नाही. हे जनता करू शकते. बहिष्कार टाकायचा या लोणीकरांवर. कमालीचा माज आलेला त्यांना. आणि हे आत्ताच नाही, त्यांनी अगोदरसुद्धा असे बोललेत. आणि देवेंद्र फडणवीसांनी स्वतः, मी देवेंद्र फडणवीसनी त्यांचं कान पिळलं ते बरं केलं त्यांनी. ते म्हणाले की आपण सेवक आहोत, मालक नाही. आणि हे जसं मोदीजी म्हणतात आणि फडणवीसांनी त्यांचे कान पिळले बरोबर झालं, पण इतर अनेकांचे कान दोन्ही हातांनी पिळण्याची गरज आहे. दोन्ही कान पिळा तुम्ही, प्रत्येक कान दोन दोनदा पिळा तुम्ही फडणवीस. कारण हा जो उन्मत्तपणा आहे तो उन्मत्तपणा ठेचून काढला पाहिजे, यांचा माज उतरवण्याची गरज आहे लोकांनी. आता मी तुम्हाला सांगतो की हे काय काय यापूर्वी त्यांनी तारे तोडलेले होते आणि काय काय कशा पद्धतीने हे बोललेले होते. आता बघा, तुम्हाला सांगतो की यांचा एक तर डिग्रीचा वाद होता, यांच्या डिग्रीबद्दल काय संशयास्पद होते, आरोप प्रत्यारोप झाले होते बबनराव लोणीकरांबद्दल. नंतर एकदा म्हणजे त्यांनी दोन त्यांच्या पत्नी आहेत, जे जे बोललं जातं ते अधिकृतपणे दोन पत्नी आहेत, पण एकीचीच माहिती आयोगाला दिली त्यांनी. मग त्यावेळी प्रश्न विचारला अर्थात लोकांनी, हा काय प्रकार आहे म्हणून. आणखीन एक गोष्ट, एकदा शेतकऱ्यांचा एक मोर्चा काढायचं ठरलं होतं, जेव्हा हे विरोधी पक्षात होते, बबनराव लोणीकर सत्तेत नव्हते तेव्हा ते म्हणाले की आता आपण कोणाला आणायचं शेतकऱ्यांच्या मोर्चामध्ये, म्हणजे गर्दी जमवायला, समजा लोकप्रिय नेत्यांना, फडणवीसांना आणायचं का मुनगंटीवारांना आणायचं का एखादी हिरोईन आणू मी, असं ते म्हणाले. आणि हिरोईन कोणी आणली होती? धनंजय मुंडेंनी आणली होती ती रश्मिका मंदानाला, तिथे बीड जिल्ह्यात तिला आणलं होतं त्यांनी. तसं आणू का हिरोईन, म्हणजे गर्दी जमेल. मग ते म्हणे ते नसेल नाही तर आपल्या तहसीलदार मॅडम आहेतच. म्हणजे जी स्त्री अधिकारी तहसीलदार होती तिच्याबद्दल कशा प्रकारे बोलले बघा लोणीकर. आणि हा महाराष्ट्राचा एकेकाळी मंत्री होता. नंतर तिथे मटक्या आणि मटक्याचे अड्डे, दारू अड्डे वगैरेंवरती जेव्हा छापे पडले तेव्हा तिथे जे सहाय्यक पोलीस निरीक्षक होते किंवा तिकडचे आयुक्त होते, IPS म्हणजे जो भारतीय पोलीस म्हणजे सनदी अधिकारी होता पोलीस सेवेतला, त्यांना ते काय म्हणाले की तुम्ही एका कुठल्या तरी तिथे मोर नावाच्या एका व्यापाऱ्याला त्यांनी त्याच्यावरती कारवाई केली या सगळ्या प्रकरणामध्ये, आणि तो प्रचंड श्रीमंत असा तिथे माणूस आहे. लोणीकर भडकले, कारण तो त्यांच्या ओळखीचा असेल, अगदी जवळचा असेल. ते म्हणाले की या मोरला कशाला अटक केली, याचा काय संबंध आहे याच्याशी, आणि आता तुम्ही स्वतःचा शहाणपणा केला तसा तर आमचे भाजपचे 100 आमदार आहेत, उद्या विधानसभेत तुम्हाला उलटा टांगेन असं ते म्हणाले, उलटा टांगेन असं ते म्हणाले. म्हणजे किती मस्ती आली बघा या माणसाला, उलटा टांगेन असं IPS अधिकाऱ्याला म्हणाले ते. आता यांना समजा कोणाला वाटलं की यांना उलटं टांगून मिरच्यांची धुरी द्यावी अशी कोणाच्या मनात कल्पना आली तर ते चुकीचं होईल. अशी कडक भाषा वापरणं भाग पडते मला.
म्हणजे मस्ती की पाठशालाच आहे, पूर्ण अंगात मस्ती यांच्या, ती जिरवण्याची गरज आहे अत्यंत. आता तुम्हाला सांगतो, एकदा ते म्हणाले की म्हणजे तुम्हाला गावकऱ्यांनो 8 कोटी म्हणजे तुमच्या परतूरमध्ये तालुक्याला किंवा त्या भागात 8 कोटी विकास निधी आणला आहे, तरी तुम्ही मला मतदान केलं नाही आहे. म्हणजे यांनी बारकाईने बघितलं होतं कुठे किती मतदान केलं आहे, आणि आता पुन्हा मतदान केलं नाही तर मी तुमच्या गावावरती फुली मारीन असं ते म्हणाले. म्हणजे यांच्या बापाचा माल आहे जणू काही हा सरकारचा निधी, विकास निधी हा यांच्या बापाचा माल आहे, स्वतः हे मालक आहेत जणू काही राज्याचे, अशी ही यांची भाषा आहे. काय सांगतायत हे? पहिला देश, मग पक्ष आणि मग आम्ही. आता हे रोज अशी भाषा करणारे सुधीरभाऊ मुनगंटीवार मंत्रिमंडळात स्थान नाही मिळाल्यानंतर पहिला मीच म्हणायला लागले ते, पहिलं मला मंत्रिपदात तुम्ही संधी द्या नाही तर मी शिमगा करेन. आणि त्यानंतर त्यांनी सरकारवरती म्हणजे फडणवीस आणि इकडून तिकडून आडून आडून टोमणे मारायला सुरुवात केली. फडणवीस सतत उद्धव ठाकरे टोमणे मारतात म्हणतात, मग हे लोक टोमणे मारतात ज्यांना सरकारमध्ये स्थान नाही मिळालं त्या टोमण्यांबद्दल बोला की फडणवीस तुम्ही, ते नाही बोलणार कधी. आता दुसरं उदाहरण तुम्हाला देतो की ते आहे रावसाहेब दानवे यांचं. हे रावसाहेब दानवे यांचा यावेळी लोकसभेला पराभव झाला. केंद्रीय मंत्री होते ते, रेल्वे खात्यात सुद्धा राज्यमंत्री होते मला वाटतं ते, भाजपचे प्रदेशाध्यक्ष होते ते. लोकसभेच्या वेळी अब्दुल सत्तार हे त्यांचे शत्रू, महायुतीत असूनही अब्दुल सत्तारांनी आपल्याला पाडला असा त्यांचा समज आहे दानवेंचा, त्यांना माहिती असेल पण ते म्हणाले की एकदा तिकडे गेले सिल्लोड म्हणजे सत्तारभाईंचा मतदारसंघ, हा सत्तार हा अत्यंत माजुरडा माणूस आहे, नेता आहे, अत्यंत गलिच्छ भाषा करणं, दादागिरी करणं. एका काँग्रेसमध्ये असताना एका काँग्रेस कार्यकर्त्यांना लाथाबुक्क्यांनी तुडवलं होतं त्यांनी, असला हा माजुरडा माणूस आहे सत्तार. आणि हे कधी कधी मिठ्या मारतात एकमेकाला, मग शिव्या देतात एकमेकाला. ते तिकडे सिल्लोडला जाऊन काय म्हणाले, ये सिल्लोड है या पाकिस्तान है. मी सगळ्या सिल्लोडमधल्या मुस्लिम वस्तीला तुम्ही पाकिस्तान म्हणता, ते या देशाचे नागरिक नाही आहेत. आणि हे भाईचारा होना चाहिए, सबका साथ सबका विश्वास असं पंतप्रधान म्हणतात. आणि विश्वास नाही म्हणत ते, विश्वास असं म्हणतात अनुनासिक स्वरामध्ये. हे त्यामुळे आपल्या डोक्यात जातं ते पूर्णपणे, वा विश्वास ठेवायला पाहिजे. आणि हे काय करतात हे लक्षात घ्या तुम्ही. आता बघा, भाजपचे प्रदेशाध्यक्ष होते तेव्हा तुरीला भाव काही मिळत नव्हता फारसा, अशी टीका होत होती. हे काय म्हणाले एका सभेमध्ये, एवढी तूर खरेदी केली, 1 लाख टन खरेदी केली तरी रडतात साले, असं ते शेतकऱ्यांना उद्देशून म्हणाले. प्रचंड गदारोळ झाला होता त्यावेळी. सगळ्या शेतकरी नेत्यांनी सालटी काढली होती या रावसाहेब दानवांची, काढणंच आवश्यक होतं. म्हणजे जणू काही यांनी स्वतः खरेदी केली. आणि त्यावेळी अशी तक्रार होती की ही खरेदी शेतकऱ्यांकडनं कमी केली, व्यापाऱ्यांकडनं केली जास्त भावाला सरकारने. व्यापाऱ्यांचं कल्याण केलं, शेतकऱ्यांना खड्ड्यात घातलं या सरकारनी, भाजपच्या सरकारनी तेव्हा. हे आपण लक्षात घ्या. आणि अशा अनेक गोष्टी. एकदा तर ते म्हणाले की महाविकास आघाडीचं सरकार म्हणजे अर्धवट काम करणारे तिरुपतीचे न्हावी आहेत, ही जातीवाचक टिप्पणी केली त्यांनी. त्यावेळी समस्त नाभिक समाज त्यांच्या विरोधात गेला, हे लक्षात घ्या तुम्ही. आता अशाच प्रकारची शेतकऱ्यांच्या बाबत महायुतीमध्ये manikraokokate जे कृषी मंत्री आहेत, जे कृषी मंत्री महाराष्ट्राचे का आहेत असा प्रत्येकाला प्रश्न पडला आहे. ते म्हणाले होते ना, एका रुपयात 1 रुपया भिकारीसुद्धा घेत नाहीत, आम्ही एका रुपयात विम्याचे पैसे देतो. शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्याशी करणं हे किती लांछनास्पद आहे हे लक्षात घ्या तुम्ही. त्यानंतर ते असे म्हणाले की तुम्हाला कर्जमाफी देऊन काय करता तुम्ही, साखरपुडे करता, लग्न करता तुम्ही. आणि मग म्हणाले मी गमतीने म्हणालो, गमतीने बोलता तुम्ही आणि शेतकऱ्यांची अशा प्रकारची टिंगल करता. आता तुम्हाला अजून एक उदाहरण सांगतो. मी मंत्री झालो नाही तरी माझा रुबाब मंत्र्यासारखा आहे असे एकेकाळी गोपीचंद पडळकर जे भाजपचे आमदार ते म्हणाले. आणि ते म्हणाले की 1 लाखाच्या फटाकड्या म्हणजे फटाके उडवल्याविना मी कधी जेलमध्ये गेलो नाही आणि जेलमधनं बाहेर आलो नाही. जेलमध्ये गेलो तरी 1 लाखाच्या फटाकड्या उडतात आणि बाहेर आलो तरी 1 लाखाच्या फटाकड्या उडतात. 1 लाख रुपयाचे फटाके जाळतात हे यांचे समर्थक. कुठून येतात हे पैसे यांच्याकडे? एवढे पैसे येतात पुन्हा त्यांच्याकडे? कोण देतं पैसे? कशातनं येतात हे? आता तुम्हाला सांगतो, हेच गृहस्थ म्हणाले होते की पवारांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात गुंडगिरी चालते. काय पुरावा काय शरद पवारांच्या नेतृत्वाखाली? हे भाजपचे. आणि ते म्हणाले आणि असं शरद पवारांच्याबद्दल तर सातत्याने वाईट बोलणं म्हणजे गलिच्छ शब्द, टीका करायला काहीच हरकत नाही, हवी तितकी टीका करा. पण सदाभाऊ खोत हे भाजपचेच मित्रपक्ष जो आहे त्यांचा रयत क्रांती पक्ष आणि फडणवीसांचे खास भक्त, ते सदाभाऊ खोत हे सुद्धा म्हणाले होते की महाराष्ट्राचा विकास काय आम्हाला काय शरद पवारांच्या तोंडासारखा करायचा आहे? एखाद्या माणसाच्या आजारावरनं, शारीरिक त्याच्या व्याधीवरून टीका करणं हा असंस्कृतपणा आहे, खालची पातळी आहे ती.
गलिच्छ आहे हे सगळं. हे सदाभाऊ खोत हे जगाला शहाणपणा शिकवतात आणि आम्ही अमुक केलं, आम्ही तमुक केलं असं सांगतात. या लोकांची सुद्धा लग्न होतात, जी शाही लग्न होतात यांच्याकडचे, यांचे खर्च शाही असतात, भाषा शेतकऱ्यांची असते. रावसाहेब दानवेंच्या घरचं लग्न आठवा तुम्ही, केवढे पैसे उधळण्यात आले होते. आता हे जे आहे हे सगळं की हा अहंकार जो आहे. आता तुम्हाला सांगतो की अजून एक अहंकाराने बोलणं, आदित्य ठाकरे यांच्या विषयाची चर्चा, आरोप चालू होते, बोगस आरोप करण्यात येत होते. मग अनिल परब आणि चित्राताई वाघ यांच्यामध्ये वाद झाला विधिमंडळात गेल्या वेळी. अनिल परब काहीतरी बोलल्यानंतर शिवसेनेचे अनिल परब म्हणजे उद्धव ठाकरे गटाचे माजी मंत्री आणि ज्येष्ठ आमदार, चित्राताई वाघ म्हणाले, तुम्ही काय सांगताय, तुमच्यासारखे 56 मी पायाला बांधून हिंडते काहीतरी असं त्या म्हणाले होते. म्हणजे तुमच्यासारखे 56 पाहिले तसं आपण म्हणतो ना, पण अशा प्रकारे तुम्ही बोलणं हे योग्य आहे का हे मी प्रेक्षक म्हणून तुम्हाला विचारतो. अशा प्रकारचं बोलणं हे त्या बोलल्या होत्या तसं. आणि गोष्ट अशी आहे की हा जो काही पैशाचा जो माज आहे हा भयंकर माज आहे आणि सत्तेचा माज, पैशाचा असतो, सत्तेचा माज असतो. आणि विरोधकांना काहीतरी वाटेल ते बोलल्याशिवाय तुमचा दिवस संपत नाही. मग तुम्ही म्हणाल मग संजय राऊतही असं म्हणा, संजय राऊत जे काय बोलतात, विरोधी पक्षाचा माणूस, मी त्यांचं समर्थन करत नाही, त्यांच्या काही वादग्रस्त वक्तव्यांचं वरती मी टीका करणारे व्हिडिओ केलेत हे लक्षात घ्या तुम्ही. पण विरोधी पक्ष हे सत्ताधाऱ्यांच्या त्रुटी दाखवत असतात, पण त्या त्रुटी दाखवल्यानंतर त्याला समर्पक उत्तर द्या तुम्ही. पण तुमची अक्कल काढायची, तुम्हाला कोण विचारत आहे, तुम्हाला कोण निवडून देत आहे, सगळी सत्ता आमच्याकडे आहे आणि पुढची 50 वर्ष तुम्हाला सत्तेत जायला मिळणार नाही, ही काय भाषा आहे, हा काय अहंकार आहे? अमित शहांपासून सगळ्यांना हा अहंकार आहे. नरेंद्र मोदी म्हणाले ना 400 पार आणि विरोधी पक्ष औषधाला दिसणार नाही, ते म्हणाले. ते म्हणाले की पुढे बाकावर बसायला विरोधी पक्ष उरणार नाही असं स्वतः नरेंद्र मोदी म्हणाले होते. आणि अशा प्रकारे सत्तेचा माज, पैशाचा माज, अहंकार, विरोधी पक्षाबद्दलची तुच्छता ही या पक्षाच्या लोकशाही परंपरेला अजिबात धरून नाही. आता तुम्हाला सांगतो की भारतीय जनता पक्षाचा एक पुण्याचे नेते प्रमोद कोंढरे त्यांनी महिला पोलिसांचा विनयभंग केला. आता गुन्हा नोंदवण्यात आला त्यांच्यावरती. पण जे संस्कृतीचा, हिंदू संस्कृती, भारतीय संस्कृती याचा आमच्यावरती कसा संस्कार झाला आहे याच्या गप्पा मारतात ते लोक काय लायकीचे आहेत? आता या कॅप्टन सोफिया ज्या कर्नल सोफिया त्यांच्याबद्दल ज्या पत्रकार परिषद घेत होत्या ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भात, ते विजय शहा जे मध्य प्रदेशमधले मंत्री यांनी त्यांच्याबद्दल काय उद्गार काढले? दहशतवाद्यांच्या त्या जणू काही साथीदार आहेत अशा प्रकारची तुलना केली त्यांच्यावर. संपूर्ण देशामधनं त्यांच्याबद्दल प्रतिक्रिया आली. कॅप्टन विनय नरवाल त्यांच्या पत्नी त्या म्हणाले की येथे धर्म आणू नका आणि पहलगामवरनं हिंदू मुस्लिम इथे करण्याचं कारण नाही, अशा प्रकारची त्यांनी हाक दिली देशाला उद्देशून. आपला नवरा नुकतंच लग्न झालेलं, नवरा गमावला असताना सुद्धा धैर्याने ही महिला म्हणाली, तेव्हा तिला ट्रोल करण्यात आलं. हे भारतीय जनता पक्षाच्या लोकांकडनं करण्यात आलं ट्रोल. हा जो आहे माज आहे, जो आहे हा माज कधी ना कधी जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे बबन लोणीकर, तुमची जी चरबी वाढली ना ती उतरवायला लोकांना वेळ लागणार नाही. निवडणुकामध्ये लोक व्यवस्थित हिशोब करत असतात, तेव्हा मस्ती करू नका, कुठल्याही प्रकारची मस्ती. विरोधकांना तुच्छ लेखू नका, सामान्य लोकांना, शेतकऱ्यांना, गोरगरिबांना, कामगारांना हिडीस फिडीस करणं, तुच्छ लेखणं हे करू नका, नाहीतर तुमच्या अंगावरचे कपडे उतरवायला, तुमचं वस्त्रहरण करायला जनता थांबणार नाही, जनता करून राहील ती, हे लक्षात ठेवा. तूर्तास एवढंच. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून सबस्क्राईब करा. धन्यवाद.